आज मंगळवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मंदिर उत्तम पाषाणाने आणि अर्पणाने कसे सुशोभित केलेले आहे याविषयी काही जण बोलत असता येशूने म्हटले, असे दिवस येतील की जे तुम्ही पाहत आहात त्यातला पाडला जाणार नाही, असा चिऱ्यावर चिरा राहणार नाही. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, गुरुजी, या गोष्टी केव्हा घडून येतील आणि ज्या काळी ह्या गोष्टी घडून येतील त्या काळाचे चिन्ह काय? तो म्हणाला, तुम्हाला कोणी बहकवू नये म्हणून सावध राहा, कारण माझ्या नावाने पुष्कळ लोक येऊन मीच तो आहे आणि तो काळ जवळ आला आहे असे म्हणतील. त्यांच्या नांदी लागू नका आणि तेव्हा त्यांच्या नांदी लागू नका आणि जेव्हा तुम्ही लढाया आणि दंगे ह्याविषयी ऐकाल तेव्हा घाबरू नका, कारण ह्या गोष्टी प्रथम होणे अवश्य आहे, तरी एवढ्यात शेवट होत नाही. मग त्याने त्यांना म्हटले, राष्ट्रावर राष्ट्र आणि राज्यावर राज्य उठेल, मोठमोठे भूमिकंप होतील, जागोजाग रोगराई येईल व दुष्काळ पडतील आणि भयंकर उत्पात व आकाशात मोठी चिन्हे घडून येतील. चिंतन. जगाची अंतिम घटका, अंतिम समय कसा असेल, कधी असेल हे आपल्याला ठाऊक नाही, पण गाफील राहणे, बेफिकर राहणे हे देखील तेवढेच धोकादायक आहे. म्हणून प्रभू येशू आपल्याला बाह्यरूपी सुशोभीकरणापेक्षा आपल्या आंतरिक जीवनाची योग्य तयारी करण्यासाठी सावध करत आहे. आपण सदैव देवाच्या वचनात जागृत व शिक्षित असले पाहिजेत. कोणाकडून फसवणूक होईल किंवा आपण बहकून न जाता अशा खोट्या संदेशापासून दोन हात दूर राहिले पाहिजे. जगामध्ये विपत्ती येतील अशा वेळेस घाबरून न जाता खऱ्या श्रद्धेमध्ये स्वतःला सज्ज केला पाहिजे. ज्या प्रकारे शेतकरी शेतात पिकाची कामे करतो त्याचप्रमाणे परमेश्वर श्रद्धेच्या मळ्यात श्रद्धावंताची कापणी स्वर्ग राज्यासाठी करेल.
जे उत्तम ते स्वर्गीय कोठारात साठवले जाईल व जे निकृष्ट ते अग्निकुंडात टाकले जाईल. ख्रिस्ताच्या वचनात, श्रद्धेत व कार्यात साधव व सजीव राहण्यासाठी मी काय करतो? माझ्या जीवनात मी भरकटलेलो आहे का?